ये. आठ. त्या भावाचे पाय थरथर घाबरले. हा.
आता आपण मॉर्निंगला उतरलो आहे पादशापूरमध्ये. पादशापूरमध्ये असं उतरल्यानंतर आता आपण ब्रेकफास्ट वगैरे करून आता आपण थोडंसं ब्रिफिंगसाठी थांबलेलो आहे. अशी सगळी मंडळी इथं थांबलेली आहे. आणि याच जर पुढे बघितलं ना आपल्याला तसं आपल्याला सुधागड दिसतो वरती. तर गुड मॉर्निंग मित्रांनो, कशा आहात तुम्ही सगळे? मजेत ना? मी तुमचा मित्रांनो माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हाला सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत सुधागड. सुधागड जो तो हा सुधागड ज्याला छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्यासाठी म्हणजे राजधानीसाठी निवडलं गेलं होतं, पण काही कारणास्तव त्याला स्वराज्य म्हणजे राजधानी केली गेली नाही. तर त्या गडाला आपण आज भेट देणार आहोत. म्हणजे या गडाचं एवढं वैशिष्ट्य आपण बघू शकतो की या गडाला पूर्ण महाराजांचं जे महाराज म्हणू शकतात की महाराजांनी या गडाने महाराजांना पाहिलं, छत्रपती संभाजी महाराजांना पाहिलं व त्याच्यानंतर बाजीराव पेशव्यांना बघितलं. असा हा आपल्याला दिसतो सुधागड. सुधागड बघू शकता तुम्ही, माझ्या मागं आजू दिसतोय तो सुधागड आहे. आणि आपण ह्या एक परिसरावर म्हणजे की दर्या गाव ज्याला म्हणतो त्या गावापाशी येऊन पोचलेलो आहे. आणि तसंच याचा इतिहास पण म्हणजे अशा गोष्टीचा ना की दर्या गावानंतर जो पादशापूर जो रात्रीचा वेळ होता म्हणून तिथं काय आपल्याला बोलता आलं नाही, की तो दाखवता आलं नाही, कारण की खूप अंधार होता, तीन साडेतीन वाजले होते म्हणून त्या ठिकाणी आपल्याला काही दाखवता आलं नाही. पण त्या ठिकाणी जेव्हा तुम्ही बघू शकतात ना, त्या पादशापूरमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या देश ज्यांनी स्वराज्यद्रोह केला होता त्यांना तिथं शिक्षा देण्यात आली होती किंवा हत्तीच्या पायाखाली देण्यात आलं होतं. आणि एक दुसरी गोष्ट म्हणजे अशी की औरंगजेबाचा मुलगा ज्याने औरंगजेबाशी बंड केला होता अकबर आणि छत्रपती शिवाजी महाराज हे संभाजी महाराज हे तिथं भेटले होते पादशापुरास. तर हा पादशापूर जे गाव होतं याचं नाव होतं पादशापूर होतं, त्याचा शब्दाचा अपभ्रंश होऊन पादशापूर झालं. तो आज आपण बघणार आहोत. आणि आता आपण सुधागड चढण्यास सुरुवात केलेली आहे, तर सुधागड चढून बघूया आपण. दर्यागावापासून जेव्हा थोडं पुढे येतो ना आपण, थोडं पुढे अंतराला बघा आपल्याला दृश्य दिसतं बघा निसर्गाचं, जे की सुधागडच्या पायथ्याचं दिसतं आपल्याला. आणि आपल्याला समोर सुधागड दिसतो आणि असा हा आपल्याला परिसर दिसतो, एवढा सुंदर परिसर दिसतो. आणि आपल्याबरोबर ही ऑफबीटची जी गँग आहे ही चालली आता आपल्याला, आणि आपण यांच्यावर जाऊया आता.
फायनली आता आपण जंगलात एंट्री केलेली आहे. जे दर्यागाव होतं त्या गावापासून थोडं पुढे अंतरावर निघालो आहे आणि तिथून पुढे निघाल्यानंतर आमच्या मागे जे आहेत प्रत्येकाचं इंट्रोडक्शन घेऊया. तर सर लागलेत आम्हाला.
नमस्कार.
सर नाव आपलं?
तुषार लकारे.
तुषार लकारे ऑफबीटमध्ये आलेले आहेत आणि ते आपल्याबरोबर ट्रॅक करत आहेत. दुसरे आहेत आपले सर पुढे बारावी पास. तुम्ही
पाटील साहेब.
बारावीने मैं जॉबला आहे मी.
माहीत नाही तुम्ही जॉबला असं.
हे.
हां, सरांचं इंट्रोडक्शन घेऊ. सर नाव?
हॅलो, साहिल ढोले.
साहिल डोले सर आपल्यासोबत. आणि त्यानंतर आमचे ट्रॅक लीड जे सगळ्यात मागं, ज्यांनी सांगितलं टेलला पुढे राहायचं नाही, मागं का कोण मागं पुढे जायचं नाही. मॅडमला भेटूया.
हाय, सायली डोले.
मॅडम नाव? सायली ढोले मॅडम. जे पहिले बोलले ते कळलं नाही मला, मागं राहायचं नाही पुढे जायचं नाही, पण हाय ते हायच.
दत्तात्रयच्या पुढे जायचं नाही, माझ्या मागे कोणी थांबायचं.
हां, हे इन्स्ट्रक्शन दिलं होतं. आणि जी बाकी आपल्यावर गँग आहे, ही फोटो गँग आहे जी आपल्यावर आलेली आहे, ही बघा चालू झाली परत. हे दिसते बघा आपल्याला. म्हणजे यांचं असं आहे ना की मोबाईल निघाला की म्हणजे फक्त फोटो काढा, याचा उपयोग दुसरा काय नाही. आपल्याला चेकपोस्ट लागतो आणि समोर लागतो आपल्याला सुधागड, जो की इथून दिसतो आपल्याला. आणि थोड्या अंतर आल्यानंतर आपल्याला पठार दिसतं बघा. नॉर्मली या रीतीने असं एक पठार दिसतं. पठार दिसल्यानंतर सगळे आता इथं थांबले, एक थोडं फोटो वगैरे घेतील आणि आपल्याला सुधागड असा समोरच दिसतो. आता सीडी लागली आहे आणि सीडीवर आता बघा करामती लोक चढणार आहेत. हे चाललीत पुढं. सिरियस मॅटर सिरियस आहे. आता सीड्या चढून आल्यानंतर आपल्याला असा दगडाचा पॅच लागतो. हा दगडाचा पॅच म्हणजे असा की सगळं इथं निसरडा किंवा इथं सगळं शेवाळ वगैरे जमलेलं आहे.
इथनं कसं चढायचं आता?
तिथं तुमचे योग्य किंवा योग्य ग्रीपचे जर शूज असतील तर तुम्ही योग्यरित्या चढू शकतात, नाहीतर तुम्ही पडण्याचे चान्सेस खूप जास्त असतात. जमावं लागेल. जो लोखंडी शिडा वर चढून आल्यानंतर आपल्याला ना बघा असा हा नजारा दिसतो, जे की सुधागडाच्या थोडं पायथ्याच्या खाली आहे. एवढा सुंदर आणि एवढा जबरदस्त नजारा दिसतो ना आपल्याला, तुम्ही बघू शकता.
चला माऊली.
थोडा पॅच कंप्लीट केल्यानंतर आपल्याला पहिली रेलिंग सीडी लागली. त्याच्यानंतर आता आपण थोड्या अंतरावर येऊन पोहोचलेलो आहे. परत सेकंड टप्प्याला आपल्याला परत दुसरी रेलिंग लागते आपल्याला बघा. परत अजून लोखंडी शिड्या लागल्यात, त्या वर चढून आपल्याला अजून वर जायचं आहे. आणि सौरभ वगैरे रेस्ट करतोय आणि अशा रीतीने आपला नजारा दिसतो बघा, क्लाउड वगैरे. याचा टाइमलॅप्स तुम्हाला मी ना वर गेल्यावर दाखवेल की याचा टाइमलॅप्स किती जबरदस्त येतो. आणि असा आजूबाजूचा परिसर दिसतो आपल्याला.
आणि गडावर जेव्हा जातो ना आपण त्यावेळेस तुम्हाला मी सांगेल की कुठले कुठले गड आपल्याला दिसतात तिथून. आपण रेलिंगच्या आता खाली आहे आणि जस्ट आपल्याला सुधागडचा परिसर बघा किती छान आणि सुंदर दिसतो, अप्रतिम दृश्य दिसतं बघा आपल्याला. आणि नेटका ना रात्री पाऊस पडून गेलेला इथं, म्हणून एवढा सुंदर दृश्य दिसतोय आपल्याला नेचरचा, जबरदस्त दिसतो.
अरे एक पूर्ण पटापट झाले जा वरतून.
आणि आता हे रेलिंग चढण्याची सुरुवात आहे. सौरभ वगैरे आम्ही एक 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 करून चाललो आहे रेलिंगला, कारण की रेलिंग ही हालते, तर जास्त गर्दी न करता आपण हळूहळू जाऊ आणि रेलिंगला एक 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 जाऊ, कारण की रेलिंग जरा जास्त हालते. गर्दी न करता आपण हळूहळू रित्या जाऊया.
सायली, चला लवकर कव्हर करा. मागेच येतात.
फर्स्ट टप्पा क्रॉस केला आपण. हो, आज आमच्याबरोबर आहे ब्लेसी म्हणून एक मुलगी आहे, जिला म्हणजे इंग्लिश येते, मराठी येत नाही, ती तरी ती थोडा थोडा प्रयत्न करते. पण माझी जेवढी इंग्लिश आहे आज आयुष्यात जेवढी शिकलोय तेवढी सगळी मी बोलतोय आज. तिला अशा रीतीने आता आहे ना पायरी मार्ग लागलेला आहे. जसं की तिथं दिसतं बघा स्ट्रक्चर, पायऱ्यांसारखं स्ट्रक्चर दिसतं आपल्याला, जे की उद्ध्वस्त अवस्थेत दिसतं. आणि हा समोर बुरुज दिसतो, म्हणजे आपण येऊन पोचलेलो आहे. आता जास्तीत जास्त आपल्याला पाच ते दहा मिनटं लागतील गडावर पोचण्यासाठी आणि पाच दहा मिनटात आपण गडावर पोचूया आपण. आणि एवढा सुंदर असा हा नेचर आणि फर्निचर दिसतो ना आपल्याला, सह्याद्री जबरदस्त. फायनली आपल्या हाताला गडाच्या पायऱ्या लागलेल्या आहेत. अशा रीतीने आपल्याला गडाच्या पायऱ्या लागल्या आहेत आणि आपण आत्ता जवळ येऊन पोचलेलो आहे. म्हणजे आता आपण म्हणू शकतो तुम्ही की महादरवाजाला येऊन पोचलेलो आहे, अशा आपल्याला पायऱ्या लागल्या आहेत. समोर आपल्याला असं गाव दिसतं आणि याच रस्त्याने आता आपण आलो. आल्यानंतर बघू आपल्याला असं पायऱ्यांचा रस्ता लागला आणि हाच रस्ता आता आपण पुढे जातोय. प्रत्येक गड किल्ल्याला जेव्हा बघतो ना आपण, एक कॉमन गोष्ट आपल्याला बघायला मिळते, जे अठराशे अठरामध्ये प्रत्येक इंग्रजांनी जो उद्ध्वस्त केलेला रस्ता आहे, जे पायऱ्या मार्ग आहे, तो आपल्याला प्रत्येक ठिकाणी बघतो. जसं की जीवदानला बघायला मिळाला, आता आपण याला बघतोय, सुधागडला बघतोय. तसंच आपण भरपूर ठिकाणी असे की ज्या ठिकाणी इंग्रजांनी भरपूर असे रस्तेच आपले जे ते उद्ध्वस्त केलेले आहेत सुरुंग लावून. जर कुठे असलं तर तुम्हाला मी दाखवतो की सुरुंग लावल्याचे ठिकाण कसं असतं. असं आपल्याला जी भिंत लागलेली आहे म्हणजे महादरवाजाजवळ येऊन पोचलेलो आहे, अशा आपल्याला खाची दिसतात आणि ही आपल्याला तटबंदी दिसते आणि असं पाणी जाण्यासाठी जागा पण दिसते. आणि हा आपल्याला उंबरा दिसतो, म्हणजे इथं दरवाजा असावा असं दिसतं आपल्याला. अशा रीतीने आपल्याला पायऱ्या वगैरे लागलेल्या आहेत आणि आपला जो पूर्ण अखंड दगड लागतोय आणि आपल्याला म-, दरवाजा लागतोय. अखंड दगड दरवाजा जो लागण्याचं कारण एक आहे, कारण की या ज्या गडाचं काम किंवा याचं जे पुनर्वसनाचं काम जे ते इसवी सन दोनमध्ये केलं गेलेलं आहे आणि आपल्याला हे दिसतं, म्हणजे याचं किती पुराणिक महत्त्व आहे या गोष्टीवरून दिसतं आपल्याला. अशा आपल्याला पायऱ्या वगैरे लागल्या आहेत, स्वरूप आहे बघा. आणि हा पूर्ण बेसॉल्ट खडक लागलेला आहे आपल्याला. हा पूर्ण बेसॉल्ट खडक आहे जो की काळा, हा सह्याद्रीचा आढळतो, तो बेसॉल्ट खडकामध्ये पूर्ण अखंड असा हा बुरुज बनवलेला आहे आणि याच्यावर बुरुजाचं काम केलं गेलेलं आहे. आणि आता मान्सूनमध्ये एवढं सुंदर आणि भारी दिसतंय ना वातावरण की जबरदस्त.
अशा रीतीने आपल्याला खालून व्ह्यू दिसतो बघा सुधागडाचा. आणि या रीतीने आपण वर चढलोय. आत्ता आपण आलो चिलखती बुरुजाकडे. असा चिलखती बुरुज दिसतो आणि चिलखती बुरुजाच्या पुढे आपल्याला असा हा परिसर दिसतो बघा. आता आपण चिलखती बुरुज जो की गुप्त एस्केप रस्ता आहे, तो कव्हर करूया. बघा असा हा गुप्त रस्ता आहे एकदमच, आणि निसरडा पण आहे. पाय झटकू शकतो, डोक्याला लागू शकतो, सह रस्ता दिसतो. असं बाहेर निघण्याचा आहे. यातनं आता आपण निघालोय बघा. आणि असा हा बुरुज दिसतो आपल्याला. आणि इथून आपण वर चढून बघूया की आपल्याला काय काय दिसतं. बघा हा असा दिसतो आपल्याला, वर चढून बघूया. ते बघा मॅडम येत आहेत. एवढा दाट आणि एवढा जबरदस्त रस्ता आहे की एकाला पण निघतं निघणं आणि जाणं खूप मुश्किल आहे. आणि याच बुरुजावरनं आपण खाली बघत होतो बघा, हीच ती पायवाट दिसते आपल्याला येताना. आणि वरून बघू शकतो आपण, हा रस्ता दिसतो बघा, हे लोक जात आहे. आणि यावर असं सुद्धा लक्ष ठेवू शकतो आपण. असा हा चिलखती बुरुज दिसतो आपल्याला. आणि इकडनं पण असा रस्ता कोरलेला दिसतो बघा. या बघा या बुरुजावर जाण्यासाठी असा रस्ता दिसतो. ही वायर टाकलेली ना तो दिसतो बघा आपल्याला. आणि हे जे कोरलेले आहेत बघा आपल्याला, म्हणजे क्लाइम्बिंग करून तुम्ही जाऊ शकतात, असं एक कोरलेलं दिसतं बघा. एक दोन तीन असे टप्पे दिसतात आपल्याला, जे की आपण क्लाइम्बिंग करून सुद्धा जाऊ शकतो. आता रस्ता बनलेला म्हणून कोणी क्लाइम्बिंग करत नाही, पण बहुतेक असं असावं पहिले क्लाइम्बिंग करूनच जात असेल. आणि हा रस्ता दिसतो आपल्याला. चाललोय वर, वर बघा, वर जाण्यासाठी एवढीच जागा आहे. आणि अशा रीतीने आपण आता वर चाललोय. आणि अशा रीतीने आपल्याला चिलखती बुरुजाचा चोर दरवाजा दिसतो. अजून शंभर लोक आहेत. आत्ता आपण चाललोय पूर्वेकडील बुरुज, ज्याला म्हणतात चिलखती बुरुज पूर्वेकडचा. आणि असं आपल्याला या च्या कातळात कोरलेल्या पायवाट दिसतात बघा आपल्याला. आणि ह्याच रस्त्याने आता आपण वर जाऊया बघा. अशा रीतीने आपल्याला हा पूर्वेकडील चिलखती बुरुज दिसतो. आणि इकडे पण चोर दरवाजा आहे, तो पण बघूया आपण. आता पूर्वेकडील एक दरवाजा आहे जो चिलखती बुरुज म्हणतात, या दरवाजाला आपण कव्हर करूया. बहुतेक हा चोर दरवाजा वाटतो, त्या हिशोबाने बघूया आपण. बघा इथं सांध्या वगैरे दिलेला आहे, जे की दरवाजा वगैरे लावण्यासाठी दरवाजा असावा इथं, असं आपल्याला दिसतं हे. आणि आता आपण या रस्त्याने बाहेर निघून बघूया. बघा या रीतीने आता आपण आलो आहे बुरुजावर आणि बघा हा आपल्याला परिसर एवढा जबरदस्त दिसतो, एकदम सुंदर आणि असा जबरदस्त परिसर दिसतो बघा आपल्याला. इकडे नदी वगैरे वाहताना दिसते आपल्याला आणि हा परिसर दिसतो बघा आपल्याला. तिकडनं पायऱ्या वगैरे खाली उतरण्यासाठी आणि हा अखंड दगडावर दिसलेला बुरुज दिसतो आपल्याला. आता माझे बघू शकतात पूर्वेकडील हा चिलखती आपल्याला बुरुज दिसतो बघा. हा असा परिसर दिसतो आपल्याला चिलखती बुरुज. माझ्या मागं जो दिसणार आहे हा अशा रीतीने दिसतो. आणि त्याच्यानंतर आपल्याला या साईडला जी पूर्वेकडील दिसते बघा, उहू! बघा बघा कसा हा नेचर, कसा एकदम जबरदस्त असा सह्याद्रीचा परिसर दिसतो बघा आपल्याला, एकदम जबरदस्त. इकडे बघा, इकडे बघा,
घे होय तिकडं पटकन.
गडाचा का आकार खूप मोठा असल्या कारणाने ना आतापर्यंत आपण चिलखती बुरुजच कव्हर केला आहे आणि आता आपल्याला परत पायऱ्या लागल्यात आणि आपल्याला साईन दिसतो, तो बघूया. सौरभ बघा स्टंट करतोय,
अबे स्टंट नाही करत.
सौरभ असं स्टंट करत येतोय आणि इथून आपल्याला असा ॲरो दिसतो म्हणजे इकडे जाण्यासाठी. गडाचा आकार मोठा असल्या कारणाने आपण चुकूही शकतो, म्हणून आपल्याला साईन दिलेले आहेत ते बघत जायचं आपल्याला. असे पायऱ्या लागल्या तर आता जाऊ. बघा आपल्याकडे आता फॉग बघा कसे आलेले आहेत बघा,
घातलं की पाऊस बंद.
असे फॉग आलेले आहेत जे की आपण या पठारावर बघू शकतो आपण.
सगळ्यांना द्या.
आता बघू शकता तुम्ही सगळे चाललेले आहेत. आता एवढा फॉग आलेला आहे ना की समोरचे दिसेन असं झालेले आहेत. आणि इकडे जेव्हा मागं बघतो ना ते मागचे बघा कसे येत आहेत. आणि इथं आपल्याला सगळे वा अवशेष वगैरे दिसतात बघा. आपण सुधागडावर आता शिवमंदिरावर येऊन पोहोचलेलो आहे. असे सगळे थांबलेले आहेत आणि मंदिरावर हे पाल बघा. असं आपल्याला सुधागडावरील शिवमंदिर दिसतं, जे साधारणतः पंचवीस वर्षापूर्वी पूर्णपणे जीर्ण अवस्थेत असलेलं शिवमंदिर प्रथम स्थानिक लोकांच्या दृष्टीस पडलं दोन हजार सतरामध्ये. बा रायगड परिवार यांनी या जे मंदिराची त्यांची वेळी झाडांमध्ये पूर्णपणे लुप्त झालेले मंदिर भोराई देवस्थानाच्या श्रीप्रधान काकांनी परिवारांच्या दृष्टीस आणून दिले. लागलीच परिवाराने निश्चित करून दोन हजार एकोणावीस साली शिवमंदिर उभारले आणि जीर्णोद्धार केला. परंतु चक्रीवादळाच्या तडाख्याने मंदिराची हानी झाली. नंतरच्या काळात बऱ्याच अडचणी आल्या, परंतु या सर्व अडचणींवर मात करत बा रायगड परिवाराने पुन्हा एकदा मंदिर उभारले. असा आपल्याला नंदी दिसतो आणि मध्ये एक महादेवाची पिंड आणि हे आता बनवलेलं एक गणेश गणपतीचं शिल्प दिसतं आपल्याला आणि असा हा बनव आपल्याला दिसतो. आणि त्यानंतर इथं बघितलं तर इथं एक आपल्याला चाक दिसतं बघा, जे जात्याचं चाक आहे या चाकावरच एक हे दिसतं आपल्याला. अद्याप अद्यात्माला आपल्याला सिद्धेश्वर मंदिरासमोर एक समाधी दिसते. ही समाधी आहे एक्झॅक्ट कोणाची कडून येत नाही, पण ज्या स्ट्रक्चर आणि ज्या हिशोबाने हे आहे तर ही एक समाधीच दिसते आपल्याला. आणि याच्यासमोर आपल्याला सिद्धेश्वराचं मंदिर दिसतं आणि हा पूर्ण पठार, ही जी बाँड्री आहे ही बाँड्री दिसते आपल्याला बघा. ही अशी भिंत दिसते, अशी राऊंड आणि अशी भिंत दिसते. तिथं वाड्यांचे अवशेष दिसतात. एक्झॅक्ट ते वाडे असतील की काय असेल पण दिसतात आपल्याला. आणि आता यापुढे आपण पुढे जाणार आहोत, पुढे एक्सप्लोअर करूया. अशा रीतीने महादेवाच्या मंदिरासमोर दिसतं आपल्याला वाड्याचे अवशेष, हे बघू शकतो आपण. तर वाडा दिसतो, इथं भिंत दिसते बघा आपल्याला. ही ही एक सरळ भिंत दिसते, म्हणजे याच्यात दोन पार्ट असावे किंवा तो दरवाजा असावा. आणि समोर जो स्वरूप जो आहे तो दरवाजा दिसतो बघा आपल्याला. ही भिंत दिसते आपल्याला पूर्ण. ही आपल्याला वाडा दिसतो अशा रीतीने. ही भिंत आहे आणि हा दरवाजा थोडा दिसतो आपल्याला. तरी मध्ये जाऊन बघूया आपण एक्झॅक्ट तिथं काय दिसतं. हा बघ, इथून बाहेर निघालो तर असा रूम बिम दिसतो आपल्याला. इथं आता केळीची शेती वगैरे दिसते बघा. आणि हे वाडा म्हणू शकतो किंवा आपण कारकुनाचं हे वगैरे दिसतं. आणि एवढेच अवशेष दिसतं आपल्याला. इथून हा दरवाजा दिसतो बाहेर आपल्याला. हे धान्य कोठार दिसतं बघा. हे धान्य कोठार आहे, वाडा नाही आहे एक्झॅक्ट, हा धान्य कोठार आहे. आपण वाडा म्हणून चालत होतो पण हे धान्य कोठार दिसतं आपल्याला बघा. हे अशा रीतीने धान्य कोठार दिसतं. ही याची भिंत दिसते आणि मंदिर म्हणजे गडाच्या मध्यभागी असल्यामुळे भिंत ही दिसतं आपल्याला. आणि इथं आपल्याला जेवढे अवशेष दिसतात हे सगळे घराचे किंवा वाडे घराचेच म्हणू शकतात. हे शिपायांसाठी राहण्याचे घरांचेच अवशेष दिसतात इथे. आपल्याला अजून एक असा अवशेष दिसतो बघा. हे अवशेष आहे, हा रूम सारखा अवशेष दिसतो बघा आपल्याला. हा दरवाजा दिसतो, तो एक तिकडे दरवाजा दिसतो आपल्याला. आणि आपण अजून एक इकडे बहुतेक कुठले तरी अवशेष आहेत ते बघूया आपण एक्झॅक्ट काय. अजून अवशेष दिसतात बघा आपल्याला. हे एक्झॅक्ट त्याच्या समोर अजून एक अवशेष दिसतात आणि पुढे एक अजून अवशेष दिसतात ते बघूया. असे खूप काही अवशेष आहेत या गडावर जे आपण बघतोय आता. हे बघा इकडे पण दिसतात आपल्याला. आता आपण आहे सुधागडावर. सुधागडून आपल्याला तैलबैल दिसतो बघा. हा जो दिसतो हा तैलबैल आहे बघा, दोन आकाराचा तैलबैल. इथून तैलबैलच दिसतो आपल्याला. आणि याच्याच पलीकडे घनगड आणि तिकडे दिसतो आपल्याला कोरीगड. आपल्याला आता अशी दरी दिसते बघा सुधागडावरून, अशी दरी दिसते. समोर आपल्याला तैलबैल दिसतो बघा, हा तैलबैल हा जो समोर दिसतो ना हा तैलबैल आहे. आणि अशी आपल्याला ही सुधागडावरनं दरी दिसते. आणि तटबंदी बघा, आपण तटबंदी बघू शकतो. ही तटबंदी दिसते आपल्याला बघा, तो बुरुज दिसतो आणि ही तटबंदी दिसते आपल्याला, अशी वर गेलेली तटबंदी दिसते. तिकडे काय तिकडे बघूया आपण. असा तैलबैल दिसतो, त्याच्याच बाजूला घनगड दिसतो आपल्याला आणि तिकडे पलीकडे कोरीगड आहे.
तो पंतसचिवांचा वाडा तिकडे, तो पंतसचिवांचा वाडा बघितल्यानंतर आपल्याला इकडे चोर दिंडी दरवाजा लागतो, जो की चोर दिंडी तटबंदी इकडे अशा या रीतीने इकडे जावं लागतं. आणि इकडे आपल्याला मंदिर बघायला जायचं आहे, भोराई देवीचं मंदिर, ते बघूया आपण आता. आता आपण देवीच्या मंदिराकडे आलो आहे, जे की भोराई माता मंदिर, सुधागड किल्ले मंदिर. हे बघा भोराई देवीचं मंदिर. ही दीपमाळ दिसते आपल्याला, इथं दीपमाळ आहे, जय माता दी की. आणि या दीपमाळीवर बघा विलक्षण असं काम, एकदम सुंदर असं काम केलं दिसतं हत्तीच्या. आणि सगळी विरगड दिसतं बघा आपल्याला. लाईनीने जर बघितली तर अशी खूप सारी विरगड आहेत जे बघू शकतो आपण. हे बघा खूप विरगड दिसतं बघा आपल्याला. इकडे पण आपल्याला एक मंदिर दिसतं, तिकडनं आलो आपण हनुमान मंदिर होतं. आणि असं आपल्याला बाउंड्री दिसते. मंदिराच्या जेव्हा परिसरात येतो ना आपण, अशा खूप अज्ञात समाधी दिसतं बघा आपल्याला. या समाध्या आहेत बरं सगळ्या, सगळ्या ऑलमोस्ट टोटल समाधी आहेत बघा. तिथं एक समाधी दिसते, ही एक समाधी दिसते, ही झाडाची एक समाधी दिसते, ही एक विरगड दिसतं, तिकडे एक असं समाधी दिसतं, हे इकडे पण असे समाधी दिसतात. जे या मंदिराच्या परिसरात दिसतात आपल्याला सगळ्या समाधी दिसतात बघा आपल्याला. कोणाच्या एक्झॅक्ट कोण येते पण या अज्ञात समाधी आहेत. आपल्याला दिसतोय गोमुखी आकाराचा दरवाजा, जसा की सेम ॲज it is रायगडावर आहे तसाच आपल्याला गोमुखी आकाराचा दरवाजा बघायला मिळणार आहे. आणि आता हा वरून तुम्हाला याचं दृश्य दाखवतोय आणि खाली गेल्यानंतर याचं दृश्य तुम्हाला मी दाखवतोय इकडे. बघूया आपण कसं दिसतं खालून. द गोमुख आकाराचा दरवाजा आहे ना, आपण वर्ण बघूया, ओव्हरलुक करूया. असा हा वर्ण दिसतोय आणि मग याला आपण खाली जाऊन एक्सप्लोअर करूया कसा दिसतो बरं हा.
काहीतरी दोन नंबर मेन्शन होते त्या ग्रुपवरती नाही का?
हे बघा गोमुख आकाराचा दरवाजा अशा शेपमध्ये दिसतो आपल्याला. आणि मग पुढे जाऊन बघूया आपण. आता आपण सुधागडाचा जो दरवाजा आहे, ज्याला महादरवाजा किंवा गोमुख आकाराचा दरवाजा म्हणतात, तो कव्हर करूया आणि बघूया आपण एकदा खाली उतरूनच बघूया. मी आता खाली उतरतोय. रस्त्याची कंडिशन खूप खराब झालेली आहे आणि गुडगुडीत झालेला आहे, पडण्याचे चान्सेस खूप जास्त होऊ शकतात, म्हणून केअरफुली जाऊ आपण. आणि आपल्याला हा कातळात कोरलेला दिसतो बघा आपल्याला, इकडे जे आहे ते कातळात कोरलेलं दिसतं बघा आपल्याला, हे इकडे कातळात कोरलेलं दिसतं, माझ्या मागं बघू शकतं, हे पण एक कातळात कोरलेलं दिसतं आपल्याला बघा. आणि असा हा गोमुख आकाराचा दरवाजा आहे जो की आपण आता चाललोय आणि आपण आता उतरतोय, त्याचे व्हिडिओ घेऊया आपण उतरताना, तर एकदा चेक करूया आपण, तरी होईल तर हळूहळू उतरू आपण. तर हा गोमुख आकाराचा दरवाजा आणि जे की इसवी सन पूर्वी दोन मध्ये जो बांधला गेलेला होता तो दरवाजा आपण पायऱ्या वगैरे दिसतात आपल्याला बघा इथं बॅक साईडला ह्या ज्या पायऱ्या दिसतात आपल्याला, ह्या पायऱ्या कातळात कोरलेल्या पायऱ्या दिसतात. आणि हा टोटल दरवाजा कातळात कोरलेला आहे, फक्त काहीसा अवशेष याचा आहे जो की बांधलेला दिसतो आपल्याला, बाकी कातळात कोरलेला दिसतो. तो बघूया.
आणि आता आपण येऊन पोहोचलेलो आहे गोमुख दरवाजा. माझ्या मागे बघू शकता, हा एक गोमुख दरवाजा दिसतो आपल्याला. असा हा दिसतो आपल्याला गोमुख दरवाजा, गोमुख शेपमध्ये असा हा दोन भिंतींच्या आत कोरला गेलेला आहे. असे याचे स्ट्रक्चर दिसतं बघा, हे स्ट्रक्चर बघू शकतो आपण. असा हा गोमुख दरवाजा दिसतो आपल्याला, हे एकदम स्ट्रक्चर दिसतं. आणि त्याच्यानंतर हे असं दिसतं बघा, कातळात कोरलेलं पूर्ण. त्याच्यानंतर आपण दरवाजाच्या आत जाऊन बघूया. हे बघा, पाणी जाण्यासाठी जागासुद्धा आहे. इथून गेलो आपल्याला दोन देवड्या दिसतात आणि लाकडात कोरलेलं असं हे दिसतं बघा आपल्याला. असं हे पूर्ण जो गोमुख आकाराचा दरवाजा तो दिसतो आपल्याला. दरवाजा बाहेर जाऊन पण एक व्ह्यू घेऊया. फायनली हे स्ट्रक्चर आपल्याला सारखं रायगडासारखं दिसतं आपल्याला. जसं की आपण येतो, हा महादरवाजा दिसतो आपल्याला. महादरवाजातनं एंट्री जेव्हा करतो तेव्हा आपल्याला हा महादरवाजा असा दिसतो बघा. दोन शर्वाचे चित्र कोरलेले दिसतात आणि फुलं फुलं दिसतात आपल्याला. आणि असा हा दरवाजाचा स्ट्रक्चर दिसतो, सेम रायगडावरचं स्ट्रक्चर दिसतं आपल्याला. आणि एक कातळात कोरलेला अर्ध दिसतं आपल्याला. आणि हे असं दिसतं बघा, जे की बघू शकतात, हा महादरवाजा म्हणू शकतो आपण, जो की सेम रायगडासारखा दिसतो. असा हा आपल्याला गडाचा दरवाजा दिसतो. गडाचा दरवाजा दिसताना हे बुरुज वगैरे दिसतं बघा आपल्याला. आणि इथं लिहिलेलं आहे बघा, तानाजी टाके हनुमान मंदिर आणि धोंडसे गाव, धोंडसे गाव इकडे. आणि ह्याच रस्त्याने आपण जेव्हा येतो तो आपल्याला हा जो गोमुख आकाराचा दरवाजा आहे हा इथं लागतो आपल्याला बघा. आणि अशाच रीतीने याचं स्ट्रक्चर दिसतं बघा. तिकडनं तशी तटबंदी आहे, ती तिकडे जाते. आणि हा एक इकडे बुरुज आहे आणि हा एक बुरुज आहे. याच्यामधनं गोमुख आकाराचा दरवाजा आहे. तोच दरवाजा तुम्हाला मी दाखवला होता थोड्या वेळापूर्वी. हे बघा अशा रीतीने.
आणि तुम्ही म्हणून हे बघ, हे पण एक जांघेचा दुसरा प्रकार आहे. याच्यामधून पण एक देखरेखीसाठी म्हणा किंवा असा.
फायनली आता मी भोराई मातेच्या मंदिरासमोर आहे आणि आता सगळे सगळे ऑफबीट ट्रॅकर्स बघा असे बसलेले आहेत. तर भोराई देवीचं मंदिर बघितलं आपण. तर फायनली मित्रांनो आजचा ब्लॉग जो आहे आपण इथंच संपवूया. आणि मोस्ट ऑफली जेवढा होईल तेवढा कव्हर केलेला आहे. फक्त पंत सचिवांचा वाडा राहिला आपल्याकडनं, कारण की तो कव्हर करत तिथं लॉक होतो म्हणून तो कव्हर झाला नाही. तर राहिलेला जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. माझ्याकडनं होईल तेवढा प्रयत्न मी तुम्हाला गड किल्ले हे दाखवतच राहील आणि हा ही मोहीम आपण चालूच ठेवूया. I hope so तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडेल, म्हणून तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया नेक्स्ट संडे नेक्स्ट व्हिडिओ. धन्यवाद.